राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अशी घटना बघायची आणि असं त्याच्यातून शिकायचे की लक्ष्मीच्या पावलांनी आलेली कुलटा ओळखण्यात तुम्हाला मदत होईल. आणि तसं जर जाणवलं ना, हाणायचं नाही, मारायचं नाही, तिला शिव्यासुद्धा द्यायच्या नाहीत. परफेक्ट पुरावा असेल ना, घ्यायचं पार्सल, तिच्या बापाच्या दारात नेऊन सोडायचं. रामकृष्ण हरी, आपल्याला नको, तुझी कुठं बी घाल तिकडं, आपल्याला नको, एवढं ध्यानात ठेवायचं. उत्तर प्रदेश, कानपूर आणि अतिशय प्रसिद्ध अशी केस गेल्या महिन्यात घडलेली आज आपल्याला बघायची. गावाचं नाव आहे लक्ष्मणखेडा आणि साधक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेली ही घटना आहे. तेवीस वर्षीय धीरेंद्र पासवान, हा केंद्रीय नेता आठवतो तुम्हाला, रामविलास पासवान, अटल बिहारी यांच्या काळातला, लय भारी माणसं जुनी हो, पण ती आता काय राहिलं नाही तसलं. हां, अटल बिहारी वाजपेयींना सुद्धा एका माणसाला सांगायची वेळ आली, राजधर्माचे पालन करा, अशी परिस्थिती. ज्याला सांगितलं, ज्याला सुनावलं तोच माणूस जर मोठा झाला तर काय कसं व्हायचं बुवा, लय अवघड आहे. असू द्या. धीरेंद्र पासवान ट्रॅक्टर चालक आहे आणि आपल्या समाजात असतो का हा वरच्या जातीचा, तो खालच्या जातीचा, असं सगळीकडे आपल्याकडे महाराष्ट्रात असं नाही, अख्ख्या देशात आहे तुम्हाला सांगतो. त्याला म्हणतात जातीवाद, एकमेकाला द्वेष करणं चालू आहे अजून. हां, मराठ्यांनी वंजाऱ्याचा करायचा, वंजाऱ्यांनी मराठ्याचा करायचा, ओबीसीने म्हणायचं आम्ही माधव, आम्ही मराठ्यांना कुत्रा लावू, दुनिया लावू. पण एक ध्यानात ठेवा, जेव्हा पाकिस्तानची बंदूक इकडे निघती तोंड करून, तो वंजारी बघत नाही, मराठा बघत नाही, ओबीसी तो फक्त हिंदू बघतो आणि ठोकून टाकतो, संपला विषय. भारतीय म्हणून जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा खेळ सुटणार आहे, नाही हे असंच चालू राहणार आहे. हां, कुणी कुणासंग नाही बोलायचं, हे असंच चालायचं. धीरेंद्र पासवान गरीब परिस्थितीतला माणूस आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ट्रॅक्टर चालक आहे, ट्रॅक्टर स्वतःचा आहे, जुना का होईना, कष्ट करा भाकर खा, नेहमीची पद्धत आपली. आई आहे घरी, लग्न केलं, एक बायको आहे, त्या बायकोचं नाव आहे रीना पासवान, वय वर्षे वीस, वर्षभराचं लहान बाळ झाले त्यांना, एक मुलगी चालती, सगळं व्यवस्थित चाललं होतं. प प्रॉब्लेम नेमका कुठे आहे तुम्हाला सांगतो. ते जे गाव आहे लक्ष्मणखेडा, दोन गट आहेत त्याच्यात आणि ते जातीनुसार पडलेले आहेत. धर्म दोन्हींचा एकच, पण जातीनुसार गट पडले. कुठले? एक आहे यादव कम्युनिटी, यादव, हां, त्यांच्याकडं शेती, त्यांच्याकडं जमीन, त्यांच्याकडं रोबाब, त्यांच्याकडं सगळं. आणि दुसरी आहे ती आपण त्याला मागासवर्गीय म्हणतो अशी, त्यांची बी कम्युनिटी कमी नाही, म्हणजे तिथं लोकसंख्या लई.
यांनी आपापल्या पद्धतीने तुंबायचं, त्यांनी आपापल्या तुंबायचं, हे असे चाललंय जगात. तुंबू द्या. ह्याचं म्हणजे चांगलं काय निघणार नाही वाटत नाही यातून, वाईट काय निघालं तुम्हाला सांगतो. हा जो कीर्ती यादव आहे त्या ठिकाणचा नेता आहे त्यांचा, ते यादव समुदायाचा गावातला. त्याला दोन पोरं आहेत, रवी आणि राज. ती बी अशी आयुष करणारी बापाच्या पैशावर दादागिरी करणारी किंवा पण मापात असं लक्ष्मण रेषा ओरडत नव्हती लक्ष्मण खेडा गावामध्ये. हा सगळे आपापल्या दृष्टीने चूक काय विषय किरकोळ काय झाला असन हे त्यांच्याकडे तुंबायचे, त्यांच्याकडे तुंबायचे. राजकारणाने मात्र बरोबर डाव साधायचे त्याच्यात. हा तिकडे बी कार्यक्रम अटेंड करायचं, तिकडे कार्यक्रम अटेंड करायचं, त्यांना चेतवायचं यांना चेतवायचं, मतं दोन्हीची घ्यायची. याला म्हणायचं राजकारणी परफेक्ट. हा या देशात चाणक्य नीती वापरणारेच मोठे होतात आजकाल, सक्सेस होतात. हा लय खऱ्यानं चालण्याचं काम राहिलेलं नाही आज. हा धीरेंद्र पासवान, त्याची बायको रीना, एक पोरगी आहे, आई आहे घरात. एक दिवस ही जी दोन पोरं आहेत कीर्ती यादवची, रवी आणि राजू, यांच्याचा त्या धीरेंद्राचा वाद झाला बा. किरकोळ वाद होता, ट्रॅक्टरचं पाणी बी उडालं होतं त्यांच्या बुलेटवर, असा विषय होता. त्यांनी लगेच थांबवला. आमच्या ट्रॅक्टरवर पा आमच्या मोटरसायकलवर पाणी उडावतो, हिंमत काही झाली तरी. ते म्हणला बुवा पाणी होता चिखल झालं चुकून, माफ करा. नाही नाही माफ बीफ काय नाही, माफी माफी तर विषय नाही म्हणला, त्याला सजा झाली पाहिजे. दिला ट्रॅक्टर प पेटून पुढच्या चाक चाकाकडून, पुढचं बॉनेट रेडिएटर असतो आतमध्ये, आणि ते ट्रॅक्टरचं एक चाक तर जळालं बुवा. लगेच शिकडून पाच पन्नास काठ्या घेऊन तिकडून पाच पन्नास काठ्या घेऊन समोर समोर पोलीस स्टेशनला कोणतरी सांगितलं. मग चांगला माणूस असतोच कुठंतरी. लगेच पोलीस दल आलं तिथं, भरपूर मदत आणली, म्हणजे जास्त पिंजऱ्यात पिंजऱ्याच्या स्वरूपात आलं. म्हणले काय झालं, ते असा असा विषय. पोलीस हुशार असतात ते माहिती. ही अणमाट जी गबाळे, सिनियर पोलिसांना तो विषय माहीत असतो. गबाळ म्हणजे कोणतं, ही जनता गबाळाची. ही तुम्हाला सांगतो, मानसिकदृष्ट्या एखाद्याने कब्जात काबू केलेलं गबाळ हे ध्यानात ठेवा. हा या गबाळाचा जीन्स असा आहे, ती जातंदर मग कुठला असू दे, ही भारतीय म्हणून ज्याच्या आयडेंटिटी यांची जीन्स सांगतो तुम्हाला. यांना गुलामगिरीची सवय झालेली आहे, यांना कुणीतरी बाप लागतो, यांना कुणीतरी नेता लागतो, त्याच्या अंडर हे काम करतात. ही भयानक ही जीन्स बंदूर अजून जाणवतो बघा. हा बराच अंश. हा गाडी आल्यावर ताप आल्यावर थांबल्यावर कशी अशी अंडर पॅन्ट तुटूस तर पळत्यात, ते तोच जीन्सचा प्रकार आहे. असा विषय पळून दे, आपल्याला काय घेणं देणं नाही. पण आता कसं आहे, मला सगळ्या समाजातील जातीधर्मातील तरुणांच्या कोणल्या अपेक्षा आहेत.
की कमीत कमी मोबाईलसारखं तुमच्याकडं माध्यम आहे. कुणाची हिस्ट्री काय आहे, कुणाचं काय आहे, कोण कुठून इथं आणून कब्जा केला आहे, कुणाच्या हातात सत्ता आहे, सुप्रीम कोर्टाचे जज सगळे कुठले आहेत, काय आहे, काय कमीत कमी जाना ना. ब्लू फिल्म म्हणजे सगळं नाही महाराज. हां, काय तू एक शॉट काढशील, दोन शॉट, तीन, चौथ्या शॉटला तोंड असून जाशील, काय तू मारायचा पन्नास वेळा त्या बिल फिल्मकडे पळतो. हां, तू बघ ना, हे नॉलेज घे ना. तरुणांच्याकडून माझ्या अपेक्षा आहेत मला. आम्ही काय तोंड असून जाणारे माणसं आहेत थोड्या दिवसात, पण काय चाललंय आणि आपण कसं वागलं पाहिजे, काही नका टिकू, फक्त स्वाभिमान टिकवा आतला. हा, मोठे मोठे महापुरुष सांगून गेले पण लोकांच्यात फरक नाही पडला. लय तळतळी ते जाऊन द्या मरू द्या. आता मी ह्या दोघांनी ट्रॅक्टर पेटून दिलं, पोलीस आलं, पोलिसांनी म्हणलं ही गबाळ दोन्ही बाजून पेटलेले बाबा जाती धर्माच्या नावाखाली, थांबा थांबा थांबा, तुम्ही शांत, तुम्ही शांत, काय विषय म्हणला. माझं चुकून पाणी उडालं. त्या पासवान म्हणला यांनी बाबा माझा ट्रॅक्टर पेटून दिला आणि शेंचन आपल्या डोळ्यात नाही बांधणं होणार. म्हणजे हा तुझं ते तुमचं काय म्हणणं आहे? मला पाणी उडावलं, मुद्दामच उडावलं त्यांनी, काय चुकून उडवलं का, असं का असं का तो माझ्या उडवलं, माझ्या बुलेटवर पाणी उडवलं. हा म्हणला ठीक आहे. तू त्याचा ट्रॅक्टर पेटला का? मला पेटवला आणि मी काय भेटतो का कोणाला? यादव, हां श्रीकृष्णाचा आडनाव सुद्धा यादव होतं. बरोबर थांब, श्रीकृष्ण तुला काळ नाही तर काय उपयोग आहे, थांब मला. पोलिसांनी काय डोकं लावलं सिनियर ऑफिसरनी, विषय कशाचा आहे, ट्रॅक्टरचा आहे. तू तू त्याचा ट्रॅक्टरचं चाक भरून द्यायचं, पुढचा टायर जळला होता, थोडी कलर बिलर मारे, दहा एक हजार रुपये देऊन टाक. पैसे काय म्हणलं किरकोळ आहे, दहा काय पंधरा देतो. हा देतोय ना, तू ग बसायचं, वळवळ करायची नाही जास्त. त्या पासवानला मला दहा हजार टायर का हे घ्यायचं, झालं लिसून जायचं, चला पुढं. मला मान्य आहे बा साहेब, सोपं आहे ना. ह्याला म्हणतात पोलीस अधिकारी, ह्या सिनियर पोलीस अधिकारी पाहिजे असतात. भीमा कोरेगावची दंगल झालती बघा. हा जो मोहनाथ जमू जनसमुदाय पेटला होता, लगझारे पेटव, दुनिया पेटव, भीषण रूप. हा आपल्याच एक सिनियर अधिकारी आहे विश्वास नांगरे पाटील. हा हे हे माणसं आता हे महासंचालक आहेत, एस पीपासून पुढे गेलेला माणूस. ही अशी नुसती वशिलेनी ह्यांनी अशी नाही मोठी होत माणसं, तुम्हाला सांगतो. तितकं टॅलेंट त्यांच्या आतमध्ये असतं, तितके केपेबल असतात, त्यांना तिथं पाचारण करतात. हे कोण राजकारणी करतात बरं का, तिले राजकारणी सगळ्यातच गदाळ भाऊ. मला त्यांचं लय मला बेत वाटतं भाऊ त्यांचं. ते काय कसं डोकं, कोणा कुठं नेमकं काय पाहिजे, कुठल्या अधिकारी कुठं पाहिजे, कुठला पोलीस स्टेशनला कुठला पी आय पाहिजे, हे स्टेबल असतं. हा ते आमदार बमदार लय भारी नॉलेज करतात ती. ते कसं ते काही कोटी हजार कोटी कामाला प्रॉब्लेम नाही आला पाहिजे बुवा. हा त्यामुळं साले यांच्यापासून सावध राहा लाईफमध्ये. एक वेळ सापाला घेऊन जा पण राजकारणाच्या गाडीत काय बसू नका भाऊ. काय आता आहे ते बरं आहे. ती तुम्हाला सांगतो, विश्वास नांगरे पाटलांना त्या दंगलीच्या ठिकाणी तिथं आले. ती मराठा समाजाचा विश्वास नांगरे पाटील मराठा, हे मराठा, पण त्यांना ते त्यांच्या डोक्यात ते असतं सदरक्षण आहे खलरांग, फक्त हे थांबवायचं कसं. इतकी परिस्थिती चिघळली होती की पोलीस फोर्स सुद्धा कमी पडत होती, असा विषय. विश्वास नांगरे पाटलांचा पहिला शब्द आहे त्या ठिकाणी तरुणांना, बेफाम झालेल्या तरुणांना, तुमच्या अंगात जे रक्त आहे तेच माझ्या अंगात पण आहे.
तो तमु समुदाय जे आहे ना तो पन्नास टक्के गार. ह्याला म्हणतात मानसिक गेम, ध्यानात ठेवा. कुणाला कसं शांत करायचं ही आयडिया पोलीस अधिकारी वरिष्ठांना असते. नवीन कॉन्स्टेबलचं काम नाही, त्यांनी फक्त शिकून शिकून घ्यायचं. हा, शिकून घेतलं ना ते सुद्धा पी I B I पिस्तूल बिस्तूल टाकून दाबात राहणार ते. हा, सगळी फो कॉन्स्टेबल हाताखाली दाबाच. हा, असंही ते पोलीस प्रशासनाचं कामच लय भारी, म्हणजे ते खातंच लय भारी आहे, पण काही करप्ट अधिकाऱ्यांच्यामुळे ते बदनाम झाला असा विषय. आता पोलीस खातं खरंच छान काम करतं. महत्त्वाचा मुद्दा येतो, ती मिटावलं बिटावलं झालं संपलं. ही जी रीना कुमारी हिच्या डोक्यात खटकाच, यादवांना धडा शिकवायचा, यादवांना धडा शिकवायचा, यादवांना धडा शिकवायचा. ते धडा शिकवण्याच्या नादात आता काय, आता थोडेफार बाया बायांचे झाले असेल तर हाणले असते चार दोन चापटा इकडं, हिनी त्याला हाणलं तिने होतच. हिनी डोकं लावलं, म्हणली काहीतरी करावं का, पण काय करावं हिला काय कळत नव्हतं. तिच्या ती रीना यादव आहे, तिच्या नवऱ्याचं नाव आहे धीरेंद्र यादव, धीरेंद्र पासवान, रीना पासवानचा नवरा, त्याचा पुतण्या होता एक एकोणीस वर्षाचा आणि त्याचं नाव आहे सतीश पासवान. गडी इबलीस, इबलीस म्हणतात त्याला आमच्या भाषेत. इबलीस म्हणजे कसा की कामधंद्यात एकोणीसाव्या वर्षी असा प्रश्न आहे, पण असं दुरलं होतं बेकार ते फोनवर आणि त्यातल्या अश्लील फिल्मवर लय दुरलं होतं ते. पण ते प्रॅक्टिकल कुठं करायचं, त्यांनी ती लय लांब काय घ्यायचं जायचं, त्यांनी आपली चुलती पकडली ही रीना, चेष्टा ती गॅ सिगडी आपल्या गॅसवर काहीतरी करत असले की मागं जायचं आणि दाबायचं, म्हणजे काही दाबायचं तुझ्या डोक्यात काय येईन तिच्या आईला, मी जरा सुधरून सांगतो, आपलं डोळं दाबायचं, मग तिने ओळखायचं कोण आहे, ते ओळखतं लगेच. रीनाबाई काही साधी सुधी नाही बाई, एकदम टचटचीत बाई, टवटवीत बाई, कबुतरासारखी गुबगुबीत बाई. हा, आणि ती ती फेमदलमध्ये दोघांचे ओरिजिनल फोटो आहेत बघा, ध्यानात ठेवा. ही बाई आणि ती ती हिरोईन दिसायची दुसरी, लाली बिली लावून पावडर टाकल्यावर तर फारच धिंगाणाच नुसता. हा, गाड्याचं सगळं सपार हालायचं. यांनी तिथं कार्यक्रम टाकला भाऊ. आता तिचं वय वीस एकवीस, हा एकोणीसचा, मस्त विवाहित होती, सगळं होते, पण त्याला काय आता लफड्याला काय वय बी काय नसतं, तुम्हाला सांगतो, काही कसं बी चालतं त्यात काय. आणि त्याच्यात असे काही नीतिनियम बी नसतात. हा, तुम्ही एखादी पोचची मा मागणी विच म्हणजे मोबाईलमधल्या जी पोज असते त्यातली मागणी बायकोला करून बघा, बायको खाटो बसल्या बसल्या वान काढाय बसली आणि शिव्या घालाय बसली, कुठं काही जमत नाही. पण तीच मागणी तुम्ही एखाद्या आपण त्याला गणिका म्हणतो किंवा वेश्या म्हणतो, तिला जर केली ना, एवढं पैसे असं असं आहे बा, ओके कमॉन, हे असा फरक असतो. ह्यो फरक कळल तो पुरुष. कुठे बी काही डोकं लावायचं नाही. संमती, प्रेम, विश्वास ह्या गोष्टी टिकल्या पाहिजेत नात्यात, ध्यानात ठेवा.
त्यांचं ती रंगारंग कार्यक्रम दोघांचा चालू झाला. हा, तर त्याला ती चापटा हाणायची लय विशिष्ट सवय होती. ते मोबाईल जबाबदार, ते ते बघितलं बा त्या मोबाईलमध्ये रीलमध्ये. हा, ती गुबगुबीत शरीरावर नको त्या बागावर चापट हाणणे, तिला मजा वाटायची. हे असं असतं बघा लपड्यांचं, ह्यांना काय लाज नाही, लज्जा नाही, शरम आबरू इज्जत सगळं कुळून पेलेली माणसं ही. आपले महाराष्ट्राची थोडी बरी आहेत, पण ते ते तिकडे युपी बिहारचा कार्यक्रम लय गादाळी. हा, भाभी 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 सय्यान बियान लय लाख लफडी, तुम्हाला आतलं कळायचं नाही. यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाला. तिला वाटलं काय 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 तोडून तर नेत नाही ना, जाऊन द्या, हाणतोय माझ्या, थोडं सुख मी घेते, थोडं सुख तू घे, मज्जानो लाईफ असं तिला वाटलं. पण तसं नसतं, त्याच्या पाठीमागं राजकारण दडलेलं असतं, त्याच्या पाठीमागं गुन्हा दडलेला असतो, हेच लोकांना कळत नाही. हां, ह्यांच्या बाबतीत काय होते बघू आपण. ह्यांचं सगळं चालू झालं तर ह्या रीना पासवाननी प्लॅन तयार केला आणि म्हणली एक्झिक्यूट तो करायचा. तारीख उजाडली दहा मे दोन हजार पंचवीस. या दिवशी सकाळच्या पारी, गरमीचे दिवस होते, त्यांच्याकडे कूलर बिलर कंपल्सरी असतो. तो धीरज येत हा बाहेर झोपलेला होता. सकाळच्या पारी बघितलं त्याचा डोक्याचा चेंदा मेंदा झालेला, मरून पडलेलं. बायाने मरणाचा जरा आक्रोश तयार केला रीनानी, ती आई रडती, सगळं गाव गोळा झालेलं, मारलं मारलं. ती डायरेक्ट म्हणायची माझा संशय आहे, पळाली दोन तीन जण, ती दोन पोरं यादवची आणि कीर्ती यादवनी मारलं मानावऱ्याला, आणि सगळी समुदाय त्या कीर्ती यादवने त्या दोन मुलांना अटक केल्याशिवाय आम्ही अग्नी देणार नाही. ते आयला कीर्ती यादव मला ही बरी तर आहे का आता, मला साहेब माझा याच्याशी मी असं मारणार नाही हो कोणाला, काय संबंध नाही. नाही नाही म्हणले तू पोलिसांनी अटक केली, आट टाकली, बरं टाकून द्या. श्वान पथक बोलावलं, कुत्री, त्यांनी वास घेतला, इकडं वास तिकडं वास घेतला, बॉडीचा वास दिला. तिथून ते ट्रॅक्टर पैसे गोठं मळायचं, रानात जायचं, तिथून आलं घरातच गोठं मळायचं, ते काय कुठं जायना. पोलीस अधिकारी डोकं लावलं, चोर घरातच असला पाहिजे. त्यांनी फक्त संशयावरून एकाच माणसाचे कॉल डिटेल्स चेक केले, ते म्हणजे त्याची बायको रीना यादव. लपडं तर होतंच, रीना यादवचे एकसष्ट फोन आठवड्याभरात एकाच माणसाचा. कोण? हा सतीश यादव, ती एका डोळ्याचं. हा हा तिला बेकार असं, ते देव एखादी गोष्ट कमी दिली की एखादी गोष्ट एक्स्ट्रा देतो बरं का माणसाला. ते दे केलं, उचललं बा दोघांनी आपापल्या पद्धतीने गुन्हा कबूल केला. आणि मग सांगितलं बा मारलं का हे सांगतो का कारण, म्हणले मला प्रियकराची मदत घेऊन नवऱ्याचा काटा काढून माझे जे दुश्मन आहे त्यांना दावा. अरे पण त्या नवऱ्याने तुला विरोध केलता का, काय केलता का? ह्याची ही मेंटॅलिटी ना बायांची, हीच मेळ खाण्याच्या पलीकडची तुम्हाला सांगतो. फुकाट मारलं त्याला, फुकाट, त्याचा काही हे नाही. आता परिस्थिती कशी आहे पुरुषाची तुम्हाला एका वाक्यात सांगतो. फिरायला गेलं तर अतिरेकी मारित्यात, परदेशात विमानात बसलं तर ती विमानात मरत इथे, घरात प्रपंच व्यवस्थित करावा तर बायको मारी ती. पुरुष जात नष्ट होण्याच्या मार्गावे. रामकृष्ण हरी माऊली.